आम्हाला बहिणीला आज आम्ही गावाकडे गेलतो मानूर टाकळीला आणि आता आम्ही करंजीच्या घाटात आहे बघा. पण आम्हाला ना एका घाटात उभा राहून आम्ही गाडी उभा केली आणि ते बघा, ए दीपाली इकडं बघ. बघा आता मी खाली चालले, मी पण चालले. आम्हाला फांदीचे पाहायचं ना ते मुटके करायचे. तर आता तुमच्या इकडं काय म्हणते ते नाही सांगता येत बरं का, पण आता काय करावं. ती म्हणली खाली हं.
हे पाय. एवढा काम.
हो का, तुम्हाला दाखवते. हो का, असा पाला बघा.
इकडं आण खाली.
हो का बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी एवढी मेहनत घेऊ राहिले घाटाच्या खाली उतरायला. तुमचं ना गौर गरीबाकडे लक्ष राहू दे जरा भावांनो बहिणींनो. अय मोठी आहे का?
हा, तुझी वाटी कर ना.
अय साडीला डाग पडते.
पडत दी, नाही पडत. धर.
अगं दम दम दम.
अयो.
अयो दमाई. अगं bye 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 bye.
तिथं उभा राहा.
आणि टाक.
धर धर.
हो का आता वटी दम. पाला पाला तोड.
घे फाटी बिटी घरी गेले.
तुम्हाला सांगू का, इतका आरोग्य चांगलं असतं बरं का हे खाण्यासाठी. त्याच्यामुळं तुम्ही पण भावांनो बहिणींनो हे नक्कीच एकदा हो का तर जवळून तुम्हाला दाखवते. हो का, ह्याला ना शेळ्या वगैरे पण लई खात्यात. पण आम्ही दोघी जणी ना एवढं घाटात मेहनत घेऊ राहिलो ना, आम्हाला खायची आज गेल्यावर. तर कसं काय लोकेशन वाटतं, बरं आहे का नाही? मग या फिरायला. बघा कसा पाला तू.